गेल्या काही दिवसांपासून MAHARASHTRAमधील काही भागांमध्ये उन्हाचा कडाका जाणवतोय, तर काही भागांमध्ये पावसाच्या हलक्या सरी कोसळलेल्या आहेत, तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. हे नेमकं का होतं याविषयी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत हवामान तज्ज्ञ एस.डी. सानप सर आहेत. सर, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये खूप स्वागत. आपण बघतोय की सर, काही दिवसांपासून उन्हाचा कडाका सुद्धा जाणवतोय, तर आज जर पाहिलं तर अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. नेमकं हे का होतंय?
मागच्या 3 दिवसापासून बघाल तर MAHARASHTRAतील बहुतांश ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसून येत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे मध्य MAHARASHTRAवर आता एक चक्रीय स्थिती आहे आणि साऊथ इस्टर्ली विंड्स म्हणजेच पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाणारे जे वारे आहेत ते आहेत वातावरणाच्या खालच्या थरामध्ये आणि 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर पश्चिमेकडनं पूर्वेकडनं जाणारे वारे आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ढगाळ वातावरण <clears throat> तयार होतं आणि पाऊस पडण्यासाठी परिस्थिती पूरक असते. तर हे आपल्याला मागच्या 2-3 दिवसापासून दिसतंय आणि त्यामुळे ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पण आपल्याला दिसून आला आहे.
सर, आपण बघतोय की हे किती दिवस असं ढगाळ वातावरण असणार आहे?
येणारे 3 ते 4 दिवस ढगाळ वातावरण, त्याचबरोबर MAHARASHTRAतील काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक, जळगाव, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, पुणे या ठिकाणी गारपिटीची काही ठिकाणी, म्हणजे सगळीकडेच गारपीट होईल असं नाही, परंतु तुरळक ठिकाणी किंवा काही काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. कोकणाचा जर विचार केला तर तिकडे विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. 4 आणि 5 तारखेला विदर्भातील काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीबरोबरच विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
सर, कोणकोणत्या भागांना येलो अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट असा काही दिलेला आहे का?
येस, येणाऱ्या आज आणि उद्यासाठी मध्य MAHARASHTRAतील बहुतांश जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. मुख्यतः गारपीट आणि थंडरस्टॉर्म्समुळे आणि तिसरा आणि चौथा दिवस म्हणजे 3 आणि 4 तारखेला तो त्याचा जी तीव्रता आहे ती कमी होणार आहे म्हणून येलो अलर्ट दिला गेलेला आहे आणि ऑरेंज अलर्ट विदर्भाकडे शिफ्ट होईल 4 आणि 5 तारखेनंतर.
सर, आपण बघतोय की अनेक भागांमध्ये, विशेषतः बीडसारख्या भागात बघितलं किंवा नंदुरबारसारख्या भागात बघितलं तर 40 डिग्रीपर्यंत उन्हाचा कडाका गेलेला आहे. हा कधी कमी होऊ शकतो?
आजपासून ह्या भागांमध्ये सुद्धा तापमान सरासरीपेक्षा कमी होण्याची शक्यता आहे किंवा जो उन्हाचा कडाका जाणवतो तो ढगाळ वातावरणामुळे तापमान जे आहे, दिवसाचं तापमान जे आहे ते कमी होण्याची शक्यता ह्या जिल्ह्यांमध्ये किंवा ओव्हरऑल MAHARASHTRA मध्ये, MAHARASHTRA चा जर विचार केला तर येणाऱ्या 3 ते 4 किंवा 5 दिवसांमध्ये येणाऱ्या 4 ते 5 दिवसांमध्ये तापमान हे सरासरीपेक्षा कमी असेल.
घाटमाथ्यांवरती वगैरे असं काही मुसळधार पावसाची वगैरे काही शक्यता आहे का?
नाही, हा जो पाऊस असतो हा प्री मान्सूनचा किंवा उन्हाळ्यातला जो पाऊस असतो तो घाटमाथ्यावर जास्त असेल किंवा प्लेन्स एरियामध्ये कमी असेल असं काही त्यामध्ये वर्गीकरण असं नसतं. जो मान्सूनचा पाऊस असतो तो जून ते सप्टेंबरमध्ये पडणारा पाऊस असतो, त्यामध्ये घाटमाथ्यावर जास्त पाऊस पडतो आणि प्लेन्सला कमी पडतो. ह्यामध्ये असं काही वर्गीकरण वेगळं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी थंडरस्टॉर्म्स म्हणजेच विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
सर, आपण बघतो की अनेक ठिकाणी पर्यटक जे आहेत ते पर्यटनासाठी जात असतात. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यांना काही मार्गदर्शन कराल का, त्यांना काही सूचना द्याल का?
हां, म्हणजे ज्यावेळी वीज चमकते किंवा विजेच्या कडकडाटासह जर पाऊस पडत असेल तर प्लेन एरियाज आहेत तर त्या ठिकाणी थांबू नये, निवाऱ्याच्या ठिकाणी जायला पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्ही अशी परिस्थिती असेल तर झाडाखाली जाऊ नये. त्याचबरोबर जे शेतकरी आहेत त्यांनी आपली जी पिकं काढणीला आले असेल तर ते काढून घ्यावेत. जर ते काढून ठेवलेले असेल तर ते सुरक्षित ठिकाणी त्याला हलवणं गरजेचं आहे. आणि जर हॉर्टिकल्चर क्रॉप्स असेल किंवा फळझाडांची जी पिकं आहेत त्यांना आधार देणं गरजेचं आहे, कारण असे जो पाऊस असतो, जो विजेच्या कडकडाटाचा जो पाऊस असतो त्यामध्ये वारासुद्धा जोरदार असतो, तर त्यामुळे त्या पिकांना किंवा फळांना हानी होण्याची शक्यता असते.
ते फक्त 4 ते 5 दिवस फक्त शेतकऱ्यांना.
हां, येणारे त्या 4 ते 5 दिवस ही परिस्थिती असणार आहे, त्यामुळे या येणाऱ्या 4 ते 5 दिवस ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
खूप खूप धन्यवाद सर तुमचा. खरं तर आपण पाहतोय की येणाऱ्या 4 ते 5 दिवस शेतकऱ्यांनी काळजी घेणं हे फार गरजेचं आहे असं डॉक्टर SD Sanap सरांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.